होता की टपरे लोक चहाच्या टपरीवर व्यवसाय करतात. तर मला या व्हिडिओमार्फत लोकांना सांगायचं आहे की एखाद्याच्या भावनांना किती दुखवायचं, बरोबर. आता जर टपरे लोक टपरीचा व्यवसाय करतात तर मला तिला सांगायचं आहे की बाई, या महाराष्ट्रात कितीतरी व्यवसाय टपरी लोकांनीच चालू केलेले आहेत.
हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला माहिती आहे की आमच्या इथं चहाची टपरी आहे. त्याच्यामुळे एक टपरी बाई म्हणत होती की टपरी लोक चहाच्या टपरीवर चहा विकतात. आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात अशा कितीतरी टपऱ्या आहे जिथे ना रेस्टॉरंटपेक्षा भारी चहा आणि जेवण मिळतो आणि अख्खा महाराष्ट्रामध्ये या व्यवसायाची लाज कुठेही नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
Hello friends, welcome back to my channel my lifestyle Mohini Hajare. तर तुम्ही सर्वजण विचारत होते शॉपचं काय केलं, शॉपचं काय केलं. तर शॉप एवढ्या दिवसाचं काय, लग्नाला गेली, त्याच्यानंतर ती स्वरा आली होती, लग्नाला गेली, त्याच्यानंतर काय सासूबाई वारल्या, त्याच्यामुळं शॉप आज आलेला आहो आम्ही साफसफाई करायला. झाडे वगैरे काढून घ्यावं लागतात, साफसफाई करावं लागते. तर हे बंद नाही करणार आहो मी, कारण आपण एवढं मोठं व्यवसाय करण्यासाठीच लावलं होतं. आई करत आहे साफसफाई, बघू शकता. तर हे ना आता मी रेंटनी देणार आहे तीनशे रुपये रोजाने. तर असं ठरवलं होतं की मीच सामान वगैरे भरणार आणि तो मुलगा चालवणार, परंतु तो तो सुद्धा मुलगा मॅरिड आहे. तर तो बोलला, ताई मी तुम्हाला तीनशे रुपये रोज देतो, सुरुवातीला तीनशे म्हणजे अडीचशे देणार तुम्हाला, आणि जेव्हा त्याचा व्यवसाय छान चालणार तेव्हा तुम्हाला तीनशे रुपये करून देणार. तर त्याच्यामुळं असं माझं सुरू आहे, कारण पुढे चालून जर माझं हे कामं आवरले तर मी पुन्हा माझं शॉप चालू करू शकते. कारण म्हटलं चला जेवढे येतात तेवढं आठ नऊ हजार रुपये महिना जरी आपल्याला याचे आले तर आपले पैसे वसूल आहे. तर चला आता आपण शॉपची साफसफाई करूया.
तर ही आहे माझी चहाची दुकान. तर भरपूर दिवस झाले मी लग्नाला गेली, नंतर सासूबाई वारल्या, त्यामुळे हे बंद आहे. तर आज मी इथली साफसफाई करायला आणि बिस्किट पुडे वगैरे आहे ते खराब होऊ नये म्हणून ते घरी घेऊन जाणार आहे, त्याच्यासाठी मी आलेली आहे. तर कसं आहे, कोणताच व्यवसाय छोटा किंवा मोठा नसतो आणि सुरुवात नेहमी शून्यातून आणि छोट्या व्यवसायातूनच करत असतात. कोणत्याच व्यावसायिकाने एकदम फाईव्ह स्टार हॉस्टेल हॉटेल किंवा रेस्टॉरंट लावलेलं नाही आहे. त्याआधी त्याने छोट्या व्यवसायापासूनच सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे त्या बाईचं असं म्हणणं आहे की मी टपरी आहे म्हणून मी चहाची टपरी विकत बसते. तर माझं पण ग्रॅज्युएशन झालेलं आहे बाई, कमी नाही शिक्षण, परंतु मला व्यवसायाची आणि कामाची लाज नाही आहे. सो असो, जे आपण चहाची टपरी म्हणतो ना, तिथंसुद्धा खूप छान चहा आणि जेवण मिळतो. आणि आपल्या महाराष्ट्रात असे लाखो करोडो लोक आणि कुटुंब आहेत की ज्यांचं घर अशा छोट्या छोट्या व्यवसायावर चालतो. मग ते लोक टपरी आहेत का? आपल्या भारताचे जे पंतप्रधान आहे ना, त्यांनीसुद्धा चहाचा व्यवसाय केला आणि आज ते पंतप्रधान आहे. अति असे कित्येक उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. सांगण्याचा उद्देश एकच की कोणताही व्यवसाय लहान मोठा नसतो, व्यवसाय तो व्यवसाय असता. मी तरी चहाची टपरी लावली बाई, तू तर ते पण करू शकत नाही. लोकांना फसवण्याव्यतिरिक्त आपण आजपर्यंत केलेलंच काय आहे? सो असो, तर आता दुकानाची साफसफाई केलेली आहे आणि काही जे सामान होतं ते मी घरी घेऊन जात आहे.
आणि आता हे शॉप मी ना भाड्याने देणार आहे, म्हणजे कारण माझं घरी प्रमोशनचं वगैरे कामं चालू आहे, त्याच्यामुळे मुलावर पण लक्ष राहते. तर हे सर्व सामान मी आता घरी घेऊन आलेली आहे. तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी जात आहे बाहेर म्हणजे प्रसाद वाटपासाठी. तर म्हटलं चला बाहेरही जाणं होते आणि एका साडीचा रिव्ह्यू पण देणं होते. आणि विशेष म्हणजे उद्या स्वराच्या स्कूलमध्ये पेरेंट्स मीटिंग आहे, तिथं आई आणि पप्पांची दोघांची गरज आहे. तर गणेशजीला दोन चार वेळा कॉल लावलेला आहे, कारण तिचं असं म्हणणं होतं की मम्मी पेरेंट्स मीटिंग आहे, त्याच्यामुळे दोघांना पण यावंच लागते. तर आणि पप्पाला घेऊन ये, पप्पांना माझा निरोप दे. मग स्वरा कॉलवर असतानाच मी त्यांना कॉन्फरन्स घेतला, परंतु ते गाडी चालवत होते, कारण ते कोणाच्यासोबत तरी गाडीवर असतात आता. तर ते बोलले की मी सध्या ड्राईव्ह ड्रायव्हिंग करत आहे, तुला थोड्या वेळाने कॉल लावतो. तर अजून पावे तर मला त्यांचा कॉल आला नाही, कारण उद्या सकाळीच तिच्या शाळेत जावं लागते. मलासुद्धा खूप उशिरा फोन लावला तिने, काहीतरी मीटिंग आहे इमर्जन्सी. तर ही साडी आता वेअर करायची आहे आणि आपण जात आहे प्रसाद वाटपासाठी, ते तुम्हाला पुढं कळणार आहे. तर व्हिडिओवर कंटिन्यू बनून राहा. ही साडी कशी आहे नक्की सांगा.
तर स्वराच्या शाळेत ना प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे आम्हाला पॅरेंट्स मीटिंगला मीटिंग अटेंड करायला जायचं आहे. तर यांना मी कॉल केला होता आणि यांना विचारलं मी माझ्या नवऱ्याला की तुम्हाला सोबत यायचं आहे, परंतु ते गा गाडी चालवत होते, त्याच्यामुळे त्यांनी माझा कॉल रिसीव्ह केला नाही. आणि स्वराची पण इच्छा होती की पप्पांना सोबत घेऊन ये. तर आता मला प्रसाद वाटप करायला मंदिरात जायचं होतं आणि प्लस या साडीचा रिव्ह्यू पण द्यायचा होता, तर त्याच्यामुळं मी ही साडी काढलेली आहे. तुम्ही बघू शकता मरून कलरची साडी आहे, पूर्ण साडीवर सिल्वर कलरची लेस आहे विथ ब्लाऊज, म्हणजे डिझायनर ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे साडी उठून दिसते. परंतु आम्हाला ना या साडीचा व्हिडिओ केल्यानंतर एवढी महागडी साडी कोण ठेवणार, परत करावी लागते, त्याच्यामुळे माझ्याजवळचंच ब्लाऊज मी वेअर केलेला आहे.
चला फ्रेंड्स, तर आम्ही निघालेला आहो बाहेर मंदिरात प्रसाद वाटप करण्यासाठी. साडी लुक कसा दिसत आहे नक्की सांगा. आता मला तर असं दिसतही नाही, घेताही नाही येऊन आलेला आहे व्यवस्थित. आता कसं आहे, ह्या साड्या ॲडसाठी येतात, त्याच्यामुळे प्रत्येक याच्यावर ब्लाऊज तर वेअर करू शकत नाही, परंतु माझ्या पद्धतीने जे मॅच होते ते मी वेअर करून दाखवत असते. ओके, तर चला आता आपण चलूया पटापट प्रसाद वाटप करायला. मेकअप आज केला नाही बरं का.
संध्याकाळ झाली होती, थंडी भरपूर होती आणि त्याच्यानंतर आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेला, तुम्ही बघू शकता. तर एक ताई आहे, त्यांनी मला प्रसाद वाटपासाठी पैसे दिलेले होते, तर त्याच्यामुळे त्या पैशांचे मी मोतीचूरचे लाडू आणले. आम्ही सगळ्यात अगोदर मंदिरात दर्शन केलं. तर हे आहे नरसिंह महाराजांचं मंदिर, जे प्रसिद्ध आहे आमच्या अकोटमधलं, आणि इथं एक महिन्याची यात्रा असते. तर त्या ताईने मला तीन हजार रुपये दिले होते, तर तीन हजार रुपयाचे मी मोतीचूरचे लाडू म्हणजे डबे आणले आणि हा प्रसाद तिथं मी मंदिरामध्ये दान केला, म्हणजे त्या ताईतर्फे मी दान केलेला आहे, म्हणजे मी की नाही केला, त्या ताईने माझ्या हस्ते करायला लावलेला आहे. आणि सो असो, तर इथं मी मंदिरात जे कोणते लोक म्हणजे प्रसाद म्हणजे दर्शनासाठी येत होते, यात्रेत होते, त्या सर्वांना मस्तपैकी आम्ही प्रसाद वाटप केलेला आहे. आणि त्यासोबतच ना म्हणजे माझ्या काय म्हणते साडीची ॲड पण झाली. नंतर प्रसाद वाटप वगैरे केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि भरपूर जण इथं ओळखीचे पण दिसत होते की ताई आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आम्ही तुमचे रील्स बघतो, प्रत्येकजण असं सांगत होतो. आणि स्वराजच्या शाळेचे टीचर वगैरे पण आले होते, ते पाहून भरपूर मजा आली, छान वाटलं.
असं करता करता एक तास लागला आणि सर्व प्रसाद वाटप झाला. त्याच्यानंतर आम्ही यात्रेत गेलो. यात्रेमध्ये गेल्यानंतर स्वराजला बसायचं होतं पाळण्यात, तर मस्तपैकी एका पाळण्यात आम्ही बसून गेलो आणि पाळण्यात बसल्यानंतर तर स्वराज घाबरत होता आणि मला पकडत पण होता आणि भरपूर एन्जॉय आम्ही केलेला आहे माझ्या मुलांसोबत, कारण माझं जे आहे ते माझे मुलं आहेत. माझ्या मुलाव्यतिरिक्त माझ्या आयुष्यात काही नाही आहे आणि समोर जे कोणती परिस्थिती येणार आहे त्याला मी अजिबात घाबरणार नाही आहे, कारण मला माहिती आहे मी काही चुकीचं केलं नाही. हां, चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला, त्या लोकांना घरात आणलं, त्याची मला खूप म्हणजे खूप आज हे वाटत आहे की किती चुकीच्या व्यक्तीवर मी भरोसा ठेवलेला आहे आणि त्याची सजा मला आता मिळत आहे.
चला फ्रेंड्स, तर असा गेला माझा आजचा दिवस. तर आज आम्ही प्रसाद वाटप केला मंदिरामध्ये आणि आमच्या इथली यात्रा सुरू आहे. तर कसं आज चहाचं शॉपमधले सर्व सामान घरी आणलेलं आहे. आणि एक बाई म्हणत म्हणत होती, तिचं असं म्हणण्याचा अर्थ होता की टपरे लोक चहाच्या टपरीवर व्यवसाय करतात. तर मला या व्हिडिओमार्फत लोकांना सांगायचं आहे की एखाद्याच्या भावनांना किती दुखवायचं, बरोबर? आता जर टपरे लोक टपरीचा व्यवसाय करतात तर मला तिला सांगायचं आहे की बाई, या महाराष्ट्रात कितीतरी व्यवसाय टपरी लोकांनीच चालू केलेले आहेत, टपरी लोकांनीच चालू केलेले आहे आणि रेस्टॉरंटपेक्षाही चांगली सुविधा ते लोक देतात आपल्याला. आणि जरी ते टपरी चालवत असेल ना, जे सुख तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये नाही मिळत, तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये पैसे जास्त द्यावं लागते आणि तुमचा मान सन्मान तुमच्या कपड्यांवरून डिसाईड केला जातो, कळलं का? परंतु चहाच्या टपरीवर कितीही श्रीमंत येऊ द्या, कितीही गरीब येऊ द्या, त्याला मान सन्मान हा सारखाच मिळतो. त्याच्यामुळे कोणताच व्यवसाय खराब नसतो किंवा कमीपणाचा नसतो, बरोबर? बी कॉम इंजिनियर हे जे झालेले आहे ना, हे लोकंसुद्धा ते सोडून व्यवसाय करतात. आणि आप आज आपल्या महाराष्ट्रात कितीतरी छोटे व्यवसाय आहेत जे रस्त्याने व्यवसाय करतात, त्या लोकांमुळं त्या ते लोक त्या म्हणजे जगत आहे, त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालवत आहे. एवढंच नाही, त्या लोकांनीसुद्धा मुलं डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक केलेलं आहे, कळलं का? त्या टपरीच्या भरोशावर. आपल्या भारतात जे ते पंतप्रधान आहेत ना, त्यांनीसुद्धा चहा चहा विकलेला आहे आधी. तुला काय आता शिकलीच नाही आहे तू, एडी बाई एडी, तुला काय माहीत असणार आहे? त्याच्यामुळं अभ्यास कर बाई अभ्यास, आणि मग लोकांच्या याच्यावर बोटं उचलत जा, बरोबर ना? तर आता मी चहाच्या व्यवसायाचा व्यवसाय जो आहे माझा, तर मी चालवू शकत नाही सध्या, कारण माझं हे प्रमोशनचे कामं वगैरे भरपूर मस्त चालू आहे त्याच्यामुळं. तर म्हणून मी ते चालवण्यासाठी आता एका मुलाला देणार आहे, जो मला तीनशे रुपये रोज देणार आहे, म्हणजे नऊ हजार रुपये मला त्याचा येतो, त्याच्यात आमचा उदरनिर्वाह होणार आहे. आणि पुढं चालून बघणार मग माझ्याच्याने जर हे समजा प्रमोशन बंद झाले की मी चहा विकणार. मला चहा विकायची लाज नाही आहे. तर अशा पद्धतीने आज आम्ही मंदिरात वाटप केला, चहाचं सामान वगैरे घरी आणलेलं आहे. तर अशा पद्धतीने आजचा आमचा जीव दिवस गेलेला आहे. तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला. ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. नाही आवडला असेल तर डिसलाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.